लक्ष्मीटेकडी येथे मोटरसायकल अपघातात परप्रांतीय मजूर ठार. कोल्हापूर लक्ष्मीटेकडी येथे मोटरसायकलवरून घरी येत असताना मोटरसायकल स्लिप होऊन कंटेनरला जाऊन धडकल्याने झालेल्या अपघातात अनंतपाल सिंग वय वर्ष 23, राहणार मुक्काम पोस्ट बलुदा, जिल्हा नागौर, राजस्थान, सध्या राहणार गोकुळ शिरगाव पेट्रोल पंपाच्या मागे, याचा मोटरसायकलवरून घरी परत येत असताना मोटरसायकल स्लिप होऊन कंटेनरला जाऊन धडकल्याने जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेतून CPR रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच मृत्यू झाला. हा अपघात शुक्रवार दिनांक 16 मे रोजी दुपारी 3:45च्या सुमारास घडला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अनंतपाल सिंग कागल MIDC येथे एंडोकाउंट कंपनीत कामाला होता. गोकुळ शिरगाव येथे अशोक घाटगे यांच्या घरी तो आणि त्याचा साथीदार दोघे भाड्याने राहत होते. आज दुपारी काम करून मोटरसायकलवरून घरी परत येत असताना लक्ष्मी टेकडी येथे मोटरसायकल स्लिप होऊन समोर थांबलेल्या कंटेनरला जाऊन धडकल्याने अपघात झाला.